नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, मी देवानंद गव्हांदे आपलं स्वागत करतो आपल्या लाडके यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. तर ताईंनो, मी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे हा स्पेशल बनवलेला आहे आणि एका विशेष टॉपिकवर हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. हा सर्वांसाठी महत्त्वपूर्ण आहे. जे काही अंगणवाडी सेविकाताई आहेत, मदतनीस आहेत, पर्यवेक्षिका मॅडम आहेत, त्याचबरोबर आमच्या जे जुने सबस्क्रायबर आहेत, त्याचबरोबर नवीन नवीन जे सबस्क्रायबर आम्हाला जुळत आहेत किंवा अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई आहेत ते जुळत आहेत, त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ राहणार आहे. बघा, मी या व्हिडिओमध्ये माझे व्हिडिओ खरे आणि सत्य आहेत याचे जे सबूत आहे किंवा मग माझ्यावर जे आरोप करण्यात आलेले आहेत की तुम्ही व्हिडिओमध्ये खोटे बोलता, खरी माहिती देत नाही, याबद्दल सांगणार आहे. बघा, या काही दिवसा अगोदरच मी व्हिडिओ टाकला होता, म्हणजे की झाले असतील एक दोन महिन्याच्या आसपास. तर त्यामध्ये मी सांगितलेलं होतं की पॉंडिचेरी आणि तमिळनाडू राज्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना खूप मोठ्या प्रमाणात सॅलरी दिल्या जाते, म्हणजेच की मानधन दिल्या जाते. आता ती मानधन मी चोवीस ते पंचवीस हजारापर्यंत सुद्धा दाखवलेलं आहे किंवा मग सांगितलेलं आहे. त्याचबरोबर गुजरात हायकोर्टाचा जो निर्णय आला होता आणि त्यावेळेस मी जे व्हिडिओ बनवले होते त्यावर सुद्धा काही अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनी आक्षेप घेतले होते आणि म्हटलं होतं की ही माहितीसुद्धा खोटी आहे, ही बातमीसुद्धा तुमची खोटी आहे, कारण की त्यांना त्यावेळेस माहीत नव्हतं की खरंच गुजरात हायकोर्टनं असा निर्णय दिलेला आहे. आता माहितीच्या अभावामुळे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताईंना असं वाटत आहे की माझे व्हिडिओ खोटे आहेत, कारण की मी जे जे माहितीपूर्ण व्हिडिओ आणत असतो ते व्हिडिओ कुणीही आणत नाही किंवा या अगोदरसुद्धा कोणत्याही चॅनलवर अशा प्रकारचे व्हिडिओ टाकलेले नसताना माझे हे व्हिडिओ टाकणं, जसं की गुजरात हायकोर्टचा निर्णयाबद्दलचे व्हिडिओज, त्याचबरोबर बरोबर पॉंडिचेरीबद्दलचे जे मानधन आहे त्याबद्दलचे व्हिडिओ, तर हे अनपेक्षित व्हिडिओ अंगणवाडी सेविकाताई यांना वाटले आणि म्हणून त्यांनी असे कमेंट्स केले की तुमच्या व्हिडिओ खोटे आहेत, खोटी बातमी देता तुम्ही, अशा वगैरे वगैरे. आणि हे सुद्धा होऊ शकते की काही अंगणवाडी सेविकाताई नसतील आणि इतरच कोणी जाणून बुजून अशा कमेंट्स करत असतील, हे सुद्धा होऊ शकते. तर बघा अंगणवाडी सेविकाताईंनो, मदतनीसताईंनो, मी तुमच्याबद्दलची जी माहिती आहे मी डीपमध्ये जाऊन गोळा करतो, एकत्रित करतो आणि विविध प्रकारच्या अलग अलग माहितीच तुम्हाला माहीत पडल्या पाहिजे तुमच्या संबंधीच्या, म्हणून मी हे व्हिडिओ बनवत असतो, जेणेकरून तुम्हाला जे पूर्ण जी माहिती आहे किंवा मग तुमच्या महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या व्यतिरिक्त इतर राज्यांमध्ये नेमकं काय घडामोडी चालू आहेत, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्याबद्दलचे सॅलरीबद्दल झालं, त्याचबरोबर नियमितीकरणाबद्दल झालं, ग्रॅज्युटी पेन्शनबाबत झालं. आता तुम्हाला ही गोष्टसुद्धा माहीत आहे, ग्रॅज्युटी एक दोन राज्यामध्ये चालू आहे. बघा, याबद्दलचे सुद्धा मी व्हिडिओ बनवले, तर ते सुद्धा काही जे आहेत कमेंट्स करणारे, आता मी हे नाही सांगू शकत की ती अंगणवाडी सेविकाताईच आहेत की मदतनीस आहेत, परंतु काही जणांनी कमेंट्स केल्या की तुम्ही व्हिडिओ खोटे बनवता. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे की मी कोणताही व्हिडिओ खोटा टाकत नाही आहे किंवा बातमी खोटी टाकत नाही आणि याबद्दलचे जे सबूत आहेत ते मी आता तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि यामध्ये मी तुम्हाला हेच गोष्ट सांगण्याची सांगणार सांगणार आहे की मी तुम्हाला सबूत देऊन ते व्हिडिओ जे आहेत ते सांगणार आहे. बघा, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण सबूत देणार आहे. पूर्ण तमिळ तमिळनाडू राज्यामध्ये किती सॅलरी किंवा मानधन अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना मिळते त्याबद्दलचे सबूत सहित प्रूफ सहित तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर गुजरात हायकोर्टाचा जो निर्णय आहे त्याची जे निर्णय कॉपी आहे ते सुद्धा मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये त्या दाखवणार आहे. आता लवकरच तो व्हिडिओ मी तुमच्या सेवेत आणणार आहे. बघा, मी अगोदर जो ग्रॅचा ग्रॅज्युटी संबंधीचा व्हिडिओ टाकला होता, त्याचबरोबर नियमितीकरणाबद्दलचा, जसं की गुजरात हायकोर्टाने जो निर्णय दिला होता त्याबद्दलचा पूर्ण व्हिडिओ मी एक बनवलेला आहे. आणि तो त्या व्हिडिओमध्ये गुजरात हायकोर्टाच्या जे निर्णयाची कॉपी आहे ते सुद्धा पी डी एफमध्ये माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. तरीही काही जणांनी कमेंट्स केल्या होत्या की बघा तुम्ही खोटी बातमी देताय, तर मग आता याला काय म्हणावं मला हेच नाही कळत नाही आहे. मग आता याचा अर्थ हे आहे का की अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांच्या व्यतिरिक्तसुद्धा मला कोणी कमेंट्स करत आहे, जाणून बुजून माझ्या चॅनलवर असं आक्षेप घेण्यात येत आहे, कारण की मी सबूतसुद्धा दिलेला आहे त्या व्हिडिओमध्ये तरीही. तर बघा, अशा प्रकारच्या जे घटना आहेत हे आपला एक स्टेटस खराब करण्याची घटना. आणि बघा, यामध्ये मलासुद्धा असं वाटलं होतं की पॉंडिचेरीचा जो मी मानधनाबद्दल पंचवीस सव्वीस हजार रुपये मानधन मिळते या अशाबद्दलचा जो व्हिडिओ टाकला होता त्यावर खूप घाणेरड्या कमेंटसुद्धा आल्या. तर मलासुद्धा असं वाटलं होतं कुठेतरी की होऊ शकते की ही गोष्ट चुकीची होऊ शकते किंवा मग खरी बातमी नसू शकते. तर त्याच्यासाठी मी जास्त जी माहिती गोळा न करता तरीसुद्धा मी काही व्हिडिओमध्ये त्याबद्दल माफीसुद्धा मागितलेली आहे, माझी चुकी नसतानासुद्धा. परंतु आता मी त्यामध्ये डिटेल सर्च केला आहे आणि त्यामध्ये मला माहिती पडलं आहे की नाही, आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना आपलं जे खरं आणि सत्यतेचं सबूत देणं काम आहे. आणि म्हणूनच मी आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल दाखवणार आहे आणि सबूतसुद्धा दाखवणार आहे. बघा ताईंनो, मी माझे जे व्हिडिओ आहेत ते सर्व तपासणी करून, माहिती कलेक्ट करून, डेटा करतो, डेटा घेऊन, त्याचबरोबर विविध ठिकाणी सर्च करून, सगळीकडून माहिती कलेक्ट करून मी तुमच्याबद्दलचे व्हिडिओ बनवतो. म्हणजे जेणेकरून काय की तुम्हाला <clears throat> जे जे इतर इतरत्र काय घडामोडी चालू आहेत, आपल्या राज्यामध्ये काय घडामोडी चालू आहेत किंवा मग तुमच्याबद्दल शासनाने काय निर्णय घेण्यात आलेले आहेत आणि तुम्हाला कुठकोणत्या सुविधा द्यायला पाहिजेत. बघा, सातवा वेतन आयोग, आठवा वेतन आयोग, त्याचबरोबर किमान वेतनवाढ, ग्रॅज्युटी, पेन्शन, त्याचबरोबर नियमितीकरण आणि इतरही तुम्हाला काय काय सुविधा सवलती मिळायला पाहिजेत याबाबतचे व्हिडिओ मी संपूर्ण डेटा सर्च करून त्याचनंतर बनवत असतो. आणि हे डेटा कलेक्ट करताना कुठेतरी बघा शासकीय कर्मचाऱ्यांना जे काही नवीन नवीन नियम किंवा मग नवीन नवीन त्यांच्यासाठी सोयी सवि सुविधा उपलब्ध करून देत आहेत सरकारी सरकार किंवा मग केंद्र सरकार, तर कुठेतरी असं वाटते की बघा आपल्याला अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनासुद्धा असं काहीतरी लाभ मिळायला पाहिजे. आणि म्हणूनच मी हे संभावना व्यक्त करण्यासाठी सुद्धा काही व्हिडिओ बनवत असतो. तर बघा, किमान वेतन वाढ तुम्हाला माहीतच असेल की कामगारांना सुद्धा झाल लागू झालेली आहे. तर बघा, ही जी लागू करण्याचा जो उद्देश आहे, कारण की आता द महागाई दर वाढल्यामुळे आता कामगारांना सुद्धा आता जे वेतन किंवा जे मानधन आहे ते सुद्धा त्यांच्या मानधनामध्ये वाढ झाली पाहिजे, कारण की महागाई दरमध्ये तुटपुंज्या मानधनावर काहीच होत नाही आहे आणि म्हणून त्याचाच जो परिणाम आहे तो तुमच्यावर सुद्धा व्हायला पाहिजे, कारण की तुम्ही सुद्धा एक प्रकारे कामगारच आहात. तर बघा, जे फॅक्टरीमध्ये इंडस्ट्रियल एरियामध्ये काम करणारे कामगार असतील तर त्यांनासुद्धा किमान वेतन वाढीनुसार बघा कुशल कामगार आहेत, अकुशल कामगार आहेत, त्याचबरोबर बरोबर अर्धवट जे कामगार असतील, अशा प्रकारे तीन प्रकारे विभागणी करण्यात आलेली आहे किमान वेतन वाढ लागू करण्यासाठी. आणि त्यानुसारच तुम्हाला पेन्शन सॉरी जे मानधन आहे किंवा मग जे वेतन आहे ते मिळणार आहे आठव्या वेतन आयोगानुसार. तर बघा, त्यामध्ये वाढ होणार हे निश्चित आहे, कारण की त्यांनी पूर्ण डेटाच दिलेला होता की तीस हजारापर्यंत सुद्धा जे कुशल कामगार आहेत यांना वेतन दिल्या जाणार आहे किमान वेतन वाढीनुसार. तर बघा, मग तुम्हाला सुद्धा हे गोष्ट लागू व्हायलाच पाहिजे, कारण की तुम्ही सुद्धा एक सरकारचे कामगारच आहात, तुम्ही कुठे परमनंट नाही आहेत. तर परमनंट नसल्यामुळे तुम्हाला सुद्धा आठव्या वेतन आयोगाचा हा लाभ तुम्हाला सुद्धा मिळायला पाहिजे. आता माझं म्हणणं हे काय येत आहे, कारण की तुम्हाला नियमित करण्यात आलेलं नाही आहे, मग नियमित करण्यात आलेलं नाही आहे तोपर्यंत सुद्धा हा लाभ तर तुम्हाला मिळालाच पाहिजे आणि सरकारने याकडे लक्ष द्यायला पाहिजे. बघा, जोपर्यंत तुम्हाला नियमित करण्यात येत नाही आहे तोपर्यंत तुम्हाला किमान वेतन वाढ तरी करण्यात आली पाहिजे. म्हणजे तुमचं जीवन जे आहे एकदम तुटपुंज्या पगारावर तुम्ही हलाखीचं जे जीवन जगत आहेत. आमच्या जे बहिणी आहेत अंगणवाडी सेविका मदतनीस ताई यांच्या मला खूप कमेंट्स येत असतात की पेन्शन तरी लागू झाली पाहिजे, जेणेकरून आमच्या औषधांचा खर्च वगैरे इतरत्र जे खर्च आहेत ते निघाले पाहिजे. आम्हाला खूप जे कष्टमय जीवन आहे आमचं, खूप दुःखमय जीवन जात आहे रिटायर्डनंतर, कारण की त्यांना कुठल्याही प्रकारचं शासन पेन्शन वगैरे काही लागू नाही आहे म्हणून देत नाही. फक्त एक रकमी रक्कम सध्या तरी मिळत आहे. आता कुणाला मिळाली असेल कुणाला मिळाली नसेल, तर एक लाख रुपये आणि पंच्याहत्तर हजार रुपये जे पेन ग्रॅज्युटीच्या रूपाने एकमुश्त रक्कम सरकार सध्या देत आहे, परंतु ती सुद्धा कमी आहे. मी या अगोदर व्हिडिओ टाकला आहे, तुम्हाला पेन्शन सॉरी ग्रॅज्युटी किती मिळायला पाहिजे याबद्दल सूत्रानुसार मी त्यामध्ये सांगितलेलं आहे. तर बघा, प्रत्येक अंगणवाडी सेविका जे की चाळीस ते बेचाळीस वया वर्षापर्यंत त्यांनी सेवा दिलेली आहे, अशा अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांचं जे पेन्शन आहे कमी जास्त तीन साडेतीन लाख रुपयापासून ते दोन लाख रुपयापर्यंत. बघा, मदतनीस त्यांना दोन लाख रुपयाच्या आसपास जे ग्रॅज्युटी ते मिळायला पाहिजे दोन अडीच लाख रुपयापर्यंत, आणि अंगणवाडी सेविकाताई यांना तीन साडेतीन लाख रुपयापर्यंत ही ग्रॅज्युटी मिळायला पाहिजे नियमानुसार. परंतु सरकार देत नाही आहे, कारण की ग्रॅज्युटीचा जो नियम आहे तो लागू केलेला नाही आहे आणि म्हणून तुम्हाला फक्त एक लाख रुपये आणि पंच्याहत्तर हजारावरच भागून घ्यावं लागतं आहे. तर असो, मी याबद्दलसुद्धा पुढे व्हिडिओ बनवतच राहणार आहे. विविध ठिकाणी जे काय सरकार सूचना किंवा परिपत्रक, त्याचबरोबर जी आर शासन निर्णय काढतील त्या वेळोवेळी सुधारणा करून जे काय शासन निर्णय येतील त्यानुसार तुम्हाला वेळोवेळी आपल्याजवळून आपल्या चॅनलवर अपडेट मिळतच राहणार आहे. तर माझं या व्हिडिओमध्ये सांगण्याचा एकच उद्देश होता की माझे कुठलीही माहिती बातमी कुठलीही खोटी नसते, खरी असते आणि सत्य असते. मी पूर्ण डेटा कलेक्ट करून ही बातम्या सांगत असतो, माहिती सांगत असतो. तर बघा, तुम्हाला आता मी सर्व काही सांगितलेलं आहे डिटेलमध्ये. तर तुमच्या तुम्ही जे अंगणवाडी कर्मचारी जे संघ आहेत, संघटना आहेत, त्यांच्या पर्यंतसुद्धा माझे व्हिडिओज तुम्ही पाठवू शकता किंवा मग मी जे काय माझ्या व्हिडिओमध्ये माहिती सांगतो ते तुम्ही इतरत्र कुठे हुशार माणसांना आणि तुमच्या जे अध्यक्ष वगैरे असतील त्यांनासुद्धा विचारू शकता, कारण की हे अलग अलग राज्यांमध्ये कनेक्टेड राहतात, तर त्यांना संपूर्ण माहितीसुद्धा असते. तर बघा, अशातच जी मी मी माहिती देणार आता यानंतर तुम्हाला ते सबूत आहे तो सबूत दाखवून देणार आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं ने नेमकं कमेंट्स करून नक्की सांगा. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.